सापाच्या रूपाने तुमच्या समोर विद्यमान आहे. डोळे उघडा आणि दर्शन करा पांडुरंगाचं. तुकोबाराय म्हणतात सापाच्या रूपाने म्हणजे साप पाहण्याकरता मी हे 7 दिवस अनुष्ठान केलंय, घरदार सोडून इथं आलोय, अन्न पाणी सोडून नामचिंतन करायला लागलो. शास्त्र सांगतंय की सगळं जगत हे भगवंताचं स्वरूप आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा. परमात्मा सगळ्या जगाच्या रूपाने नटलेला आहे, सगळं जगत परमात्मा स्वरूप आहे अशा प्रकारचं शास्त्र सांगतंय. आणि मी इथं आलोय ते सापाच्या रूपाने देवाला पाहायला नाही चालणार, नाही उघडणार मी डोळे. पांडुरंगाला पांडुरंगाच्या रूपात माझ्या समोर उभं राहावं लागेल. उद्धव अक्रूराशी व्यासांब ऋषी दाविले ते दाखवी. पूर्वीच्या भगवान भक्तांना भगवंतांनी जे रूप दाखवलेलं आहे, मलाही ते रूप पाहण्याची इच्छा आहे. ते रूप पाहणार आहे. पुंडलिकरायाकरता ज्या रूपात भगवान उभे राहिले, ज्ञानोबारायांना जे रूप दिसलेलं आहे, नामदेवरायांनी जे रूप पाहिलेलं आहे, नाथ महाराजांना ज्या रूपात भगवंतांनी दर्शन दिलेलं आहे, त्या रूपाची अपेक्षा घेऊन मी या ठिकाणी अनुष्ठान करण्याकरता बसलेलो आहे. पांडुरंगा, तुला त्या रूपामध्ये या ठिकाणी प्रगट व्हावं लागेल, तरच मी डोळे उघडेन, अन्यथा अशाच प्रकार.